कमी कर असल्यामुळे महाराष्ट्रच नाही तर देशातील इतर राज्यांपेक्षाही गोव्यात दारू खूप स्वस्त मिळते. त्यामुळे गोवा निर्मित मद्याची तस्करी महाराष्ट्रासह देशभर होते. त्यातून पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर गोव्यातून चोरट्या मार्गाने आणलेला दारूचा साठा वरचेवर पकडला जातोय. मात्र Pimpri Chinchwadमध्ये प्रथमच तो एवढ्या मोठ्या प्रमाणात गुरुवार दिनांक 15 रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. तब्बल 25 लाख रुपयांची गोवा निर्मित व तेथेच विकण्याची परवानगी असलेली रॉयल ब्ल्यू व्हिस्की पिंपरीतील मध्यवर्ती ST स्थानकाबाहेरील पुणे मुंबई जुन्या महामार्गावर पकडण्यात आली. एका 6 चाकी आयशर वाहनात हा 24,88,800 रुपयांचा मद्यसाठा मिळाला. त्याबाबत वाहन चालक विशाल सुखलाल बराडे, वय वर्ष 31, राहणार भुसावळ याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने अटक केली आहे. हा साठा तो उत्तर महाराष्ट्रात विकण्यासाठी घेऊन चालला होता असं समजतंय. दारूची तस्करी करण्यात आलेले 27,44,000 रुपयांचे वाहन सुद्धा या विभागाने जप्त केले. अशा प्रकारे 180 मिलीलिटर व्हिस्कीच्या बाटल्यांचे 305 बॉक्स आणि वाहन मिळून 52,28,800 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला. पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक संजय कोल्हे, दुय्यम निरीक्षक अभय औटे, BG Redekar, Ganesh Pathare, कर्मचारी प्रमोद पालवे, अमोल कांबळे, विजय घंटुरे, प्रिया चंदन शिवे या पथकाने ही कामगिरी केली आहे. त्यांना खबर मिळाली होती, त्यानुसार ते Pimpri Chinchwadमधून जाणाऱ्या पुणे मुंबई जुन्या हायवेवर सापळा लावून बसले होते. वल्लभनगर ST स्थानकाबाहेर त्यांची वाहन तपासणी सुरू होती. यावेळी सदर 6 चाकी आयशर तपासणीत चोरट्या मार्गाने आणलेला हा लाखोंचा मद्यसाठा मिळून आला. अशा तस्करीमुळे राज्य शासनाचा महसूल बुडत असल्याने ही कारवाई करण्यात येत असून ती पुढेही राहणार असल्याचं राजपूत यांनी सांगितलं.